2025 साठीचा 10,000 रुपयांचा रब्बी अनुदान थेट बँक खात्यात जमा झालाय.
अखेर प्रतीक्षा संपली. रब्बी अनुदान 2025ची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात थेट जमा होण्यास सुरुवात. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Knowledge या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. राज्यभरातील लाखो शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत दिलासादायक आणि मोठी बातमी समोर येत आहे. रब्बी हंगाम 2025साठीच्या बहुप्रतीक्षित अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा DBT होण्यास सुरुवात झाली आहे आणि काही शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये ही रक्कम जमा झाल्याचा मेसेजसुद्धा येत आहे. हेक्टरी 10,000 रुपये अनुदानाचे वाटप आता सुरू झाले असून 93 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. 28 ऑक्टोबर 2025च्या मंत्रिमंडळ बैठकीत रब्बी अनुदानासाठी 11,000 कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी मिळाली. हा निधी पुढील 15 दिवसांत वितरित होईल, ज्यामुळे शेतकरी वेळेवर पेरणी करू शकतील. एकूण 93 लाख पात्र शेतकऱ्यांना लाभ मिळेल, ज्यात खरीप आणि रब्बी अनुदान मिळून हेक्टरी 18,500 रुपयांपर्यंत एकूण भरपाई होईल. कृषी विभागाने सांगितले की ही रक्कम थेट बँक खात्यात जमा होईल. शासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार ज्या शेतकऱ्यांनी रब्बी पिकांसाठी नोंदणी केली होती आणि ज्यांचे ई केवायसी पूर्ण झाले आहे, अशा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम वर्ग करण्यात येत आहे. ज्या शेतकऱ्यांना
ज्यांना अजून अनुदान मिळालं नाही त्यांनी काळजी करू नका. ही प्रक्रिया टप्प्याटप्प्याने सुरू आहे. काही दिवस थांबा, सर्व शेतकऱ्यांना ते मिळेल. सरकार तुमच्या पाठीशी आहे.
शेतकऱ्यांना आवाहन केले आहे की त्यांनी आपले बँक खाते तपासून रक्कम जमा झाली आहे की नाही याची खात्री करावी. बँक बॅलन्स तपासा. शेतकरी त्यांच्या बँक खात्याचे पासबुक अपडेट करून किंवा मोबाईल बँकिंगद्वारे रक्कम तपासू शकतात. SMS तपासा. रक्कम जमा झाल्यानंतर नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर बँकेकडून SMSद्वारे माहिती दिली जाईल. पोर्टलवर स्थिती स्टेटस पहा. शेतकरी संबंधित सरकारी योजनेच्या अधिकृत पोर्टलवर जाऊन देखील आपल्या अर्जाची स्थिती तपासू शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या Digital Knowledge यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन सूचना आणि व्हिडिओ तुम्हाला मिळत जाईल.